नमस्कार मित्रांनो, आजकाल मोजणी अर्ज भरताना फार अडथळे येत आहेत. त्यामुळे मोजणी अर्ज पडताळणीला पण फार उशीर लागतो आहे. काय होते, नवीन मोजणी अर्ज पोटहिशाचा भरताना आता शासन वहिवाटीच्या मोजणीसाठी शासन कॉर्पोरेशन PMRDच्या एनोशा मागते. त्यामुळे सर्वसामान्यांचे फार हाल चाललेत. त्यामुळे शासनाने थोडी काही गोष्टी स्थगिती करून अर्ज हे सिंपल पद्धतीने कसे भरता येईल याकडे थोडक्यात लक्ष द्यायला पाहिजे. पण अतिशय शेतकऱ्यांना त्याचा त्रास होत आहे, याकडे शासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. सामान्य माणसाला अर्ज भरण्याचा फार मोठा अडथळा निर्माण झाला आहे. त्यामुळे काही गोष्टी शिथिल करून पूर्ण शेतकऱ्याला थोडं मोकळं करावं. काय होतं आहे, मोजणी करताना अनेक अडथळे, आता अर्ज करताना अनेक अडथळे, असा शेतकऱ्याला हा मानसिक त्रासच आहे थोडक्यात. त्यामुळे शासनाने थोडी याची दखल घ्यायला पाहिजे. कारण तू सर्वच शेतकऱ्यांनी करायचं तर शासनाने फक्त फी कमी करूनही उपयोग नाही आहे. कारण तू आजकाल ताबे अनेक गोष्टी आहेत. ताबे मिळवणे, एखाद्याच्या जागेवर दुसऱ्यानेच ताबा मारला आहे, असे अनेक प्रकार आपल्या इकडं घडत आहेत. त्याच्यामुळं आजकाल सामान्य शेतकऱ्यांचं फार मोठे नुकसान होतं आहे. मोठी मोठी लोकं हे सामायिक क्षेत्रातलं फ्रंटेज हा त्यांनाच लागतो आणि इतर लोकांना मागं टाकतात. फ्रंटेजचं ते भरमसाठ पैसे देऊन, 2 रुपये देऊन फ्रंटेजची मोजणी करून घेतात आणि सामान्य शेतकऱ्यांना त्याचा फार मोठा मानसिक त्रास होतो आहे. याकडेही शासनाने लक्ष द्यायला पाहिजे. त्यामुळे पोट हिस्सा ह्या मोजणी प्रकार शासनाने चांगला काढला आहे. त्याच्यामुळे आपल्या जागेवरचं लोकेशन कोऑर्डिनेटसुद्धा भेटतं आहे. कोऑर्डिनेट टाकलं की त्याच्यात लोकेट होती जागा कुठे आहे, काय आहे. त्यामुळे शासनाने तेवढं चांगलं केलं आहे. पण काय झालं आहे, आजकाल गडगंज लोक चांगले चांगले प्लॉट मारतायत आणि सामान्य शेतकरी हा मग कोर्ट कचेरी हे ते त्याच्याने काय त्या गोष्टी झेपत नाहीत. त्यामुळे शासनाने त्या गोष्टीकडे थोडंफार लक्ष द्यायला पाहिजे. कारण तो किती झाला तरी शेतकरीच भरडला जातो आहे.